कविता आहे.
सांगा सर.
ललबाय म्हणून सातवीला होती मला वाटतं अधिकारी सर. मी रिसोर्स पर्सन म्हणून जिल्हा लेवलला होतो, त्यावेळेस मी तयारी केलेली आणि आजही माझ्या त्या स्मरणात आहे. मी अगदी विथ ॲक्शन मुलांना ती म्हणून दाखवतो कधी कधी. आता गेली बारा तेरा वर्ष झालं जरा थोडंसं अध्यापनाच्या प्रक्रियेत थोडं बारा बाहेर, पण मी एक वर्ग आवर्जून घेतो शिकवायला. सहावी किंवा सातवी आठवी कुठला तरी एक वर्ग घेतो, म्हणजे जेणेकरून मुला आपला त्या अध्यापनापासून आपण दूर राहणार नाही, मुलांशी कॉन्टॅक्ट राहील म्हणून मी ते घेतो. मी नेहमी मुलांना ही कविता सांगत असतो. एक अंगाई आहे, छान कविता आहे ती. एक लहान छोटंसं बाळ असतं आणि तो रोज आईला विचारतो की माझे बाबा कुठे आहेत, बाबा का नाही येत? मग ती अगदी त्या मुलाला समजावून सांगते, तुझे बाबा दूर एका शहरामध्ये काम करतायत, त्यांना फार उशीर होतो यायला आणि दुर्गम भागामध्ये हे राहत असतात, जायला यायला काय रस्ता वगैरे काहीच नसतं आणि गाड्याने वगैरे यायचं म्हटलं की त्याला फार उशीर होतो, बारा एक वाजतात आणि सकाळी लवकर त्याला कामाला जायचं असतं तुझ्या बाबांना, म्हणून ते लवकर निघून जातात, तुझी भेट होत नाही. पण ॲक्च्युली त्याचे वडील हयात नसतात. कविता आहे ती थोडीशी चालीमध्ये म्हणण्याचा प्रयत्न करतो. माझ्या लक्षात आहे ते, पण कधी कधी विसरतो की काय, म्हणून थोडंसं मा मी जवळच ठेवलेले ते. बघा, तुम्हाला आवडत असले तर भावत असले बघा. अगदी आई अंगाई कशी म्हणते तशी. Sweet and low, sweet and low, wind of the western sea, sweet and low, sweet and low, wind of the western sea, low, low, breeze and low, wind of the western sea, over the rolling waters go, come from the uh, <clears throat> over the rolling waters go, come from the dying moon and blow, blow him again to me, blow him again to me. While my little one, while my pretty one sleep, while my little one, while my pretty one sleeps, sleep and rest, sleep and rest, father will come to thee soon. Sleep and rest, sleep and rest, father will come to thee soon. Rest, rest on mother's breast, rest, rest on mother's breast, father will come to thee soon. Father will come to his baby in the nest, silver sails out, out of the west. Father will come to his baby in the nest, silver sails out, out of the west, under the silver moon, under the silver moon. Sleep, my little one, sleep, my pretty one, sleep, sleep, my little one, sleep, my pretty.
Your sleep. La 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 la
मस्त.